बडनेरा नवी वस्ती परिसरातील कपिल बुद्ध विहार मंडळातर्फे त्याग आणि बलिदानाच्या मूर्तीचे प्रतीक असलेल्या माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती भव्य शोभायात्रा काढून मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. स्वाभिमानी पतीची स्वाभिमानी पत्नी. जिद्दीने दुःखाशी, अडचणींशी, गरिबीशी भांडत संसाराचा गाडा रेटत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मनोधैर्य वाढविणाऱ्या कारुण्य, समजूतदारपणा, उदंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई. अशा या महान त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती कपिल बुद्ध विहार मंडळातर्फे डीजे, आकर्षक विद्युत रोषणाई, आतिषबाजी करीत मोठ्या उत्साहात व थाटात भव्य शोभायात्रा काढून साजरी करण्यात आली.
कपिल मंडल के राजकुमार हाथ ऊपर.
Y M
चले वाले.
कपिल विहार मंडळापासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या प्रतिमेला अभिवादन करून जयहिंद चौक, जयस्तंभ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. प्रसंगी बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण प्रामुख्याने उपस्थित होते. त्यानंतर शोभायात्रेचा समारोप कपिल मंडळाच्या प्रांगणात करण्यात आला. शोभायात्रेदरम्यान हजारो बौद्ध अनुयायांनी सहभाग घेतला होता. यामध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरत जयंतीनिमित्त आनंद व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मंडळाने अथक परिश्रम घेतले.
आता पाहूया या कार्यक्रमाचे काही ठळक क्षणचित्रे.
गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरीही साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची वात आपली माता रमाई होती.
नांदन नांदन होत रमाच नांदन. चला कपिल मंडळची पब्लिक हात वर करायचं.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज आली. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गौरव पाटील. सगळ्यांनी मोबाईलची टॉर्च लावायची, स्पेशली सगळ्यांनी मोबाईलची टॉर्च लावायची आणि सगळ्यांनी जसं मी वाजल तशी मोबाईल राऊंड करायचा. One one.
B C N न्यूजकरिता सलोनी मच्छिंद्र भटकर. आपण पाहत राहा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका.